अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी इशारा देत वाहतूक कोंडीस वाहतूक पोलिसांना जबाबदार धरल्यानं शहर वाहतूक शाखा ॲक्शन मोडवर आली आहे. वाहतूक कोंडी समस्या सोडवण्यासाठी त्वरित त्यांच्याकडून स्वतंत्र ट्रॅफिक युनिटची स्थापना करण्यात आली. यामुळे वाहतूक नियमांचे पालन होऊन कोंडी सुटण्यास मदत होईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. शहरातील द्वारका सर्कल येथील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून विविध उपाययोजना केल्या जात आहे. येथील सर्कल काढून रस्ता तयार करण्यात आला आहे. तरी देखील वाहतूक कोंडीची समस्या सुटलेली नाही. आजही परिस्थिती जैसे ते आहे. 3 दिवसापूर्वी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी द्वारका चौकाची पाहणी करत वाहतूक कोंडीबाबत नाराजी व्यक्त केली. पोलिसांना प्रशिक्षण देऊन योग्य ते नियोजन करावे अशा प्रकारच्या सूचना त्यांनी केल्या. वाहतूक कोंडीस पोलीसच जबाबदार असल्याचं त्यांनी सांगितलं. यात सुधारणा करण्याच्या सूचना केल्या आहेत. यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी त्वरित वाहतूक शाखेस उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनात वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी शहर वाहतूक शाखा युनिट 2 अंतर्गत द्वारका भागासाठी स्वतंत्र ट्रॅफिक युनिट तयार केले आहे. युनिटमधून वाहतूक नियमांसाठी 3 शिफ्टमध्ये पोलीस अधिकारी आणि अंमलदार कार्यरत राहणार आहे. वाहतुकीचे नियंत्रण अधिक प्रभावीपणे करता येणार आहे. यापूर्वी या ठिकाणी 2 शिफ्टमध्ये केवळ एक अधिकारी आणि 9 अंमलदार नेमण्यात आले होते. वाहतुकीची वर्दळ लक्षात घेता मनुष्यबळ अपुरे पडत होते. त्यामुळे आता नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या द्वारका वाहतूक युनिटमध्ये सुमारे 34 अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत राहणार आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.